राजकीयदृष्ट्या संवेदनशील ठरलेल्या गोंदे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी रामहरी शंकर तांबे यांची अकरा विरुद्ध शून्य मतांनी निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार दीपाली सुरेश सोनवणे या देखील इतर सदस्यांसोबत हात उंचावून तांबे यांना पाठिंबा दिल्याने या निवडणुकीत आश्चर्यकारक समेट झालाय. वैशाली रामदास जायभावे यांनी आवर्तन पद्धतीनुसार सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर मंडळ अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आर डी परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली आणि ग्रामविकास अधिकारी रामेश्वर झगडे यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच निवडीची प्रक्रिया पार पडली आहे. पहिल्या दिवशी झालेल्या बैठकीत रामहरी तांबे व दीपाली सोनवणे या दोघांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. मात्र अकरा पैकी सहा सदस्य अनुपस्थित राहिल्याने गणपूर्ती अभावी सहा तहकूब करण्यात आली. दुसऱ्या दिवशी झालेल्या बैठकीत सर्व अकरा सदस्य उपस्थित राहिले व हात उंचावून मतदान झाले. यावेळी प्रतिस्पर्धी उमेदवारासह सर्व सदस्यांनी तांबे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलाय. निवडीनंतर गावात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गुलाल उधळून व सत्कार करून ग्रामस्थांनी नव्या सरपंच लता वाघ, सदस्य शिवराम तांबे, दत्ता सोनवणे, चेतन रणशेवरे, अनिल तांबे, शोभा तांबे, दीपाली सोनवणे, मनीषा तांबे, वैशाली जायभावे, कीर्ती सोनवणे यांच्यासह बाजार समितीचे माजी सभापती विनायक तांबे, रामदास जायभावे, गोरख तांबे आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर बोलताना सर्वांना सोबत घेऊन गावाचा विकास साधणे हाच माझा मुख्य ध्यास असेल अशी ग्वाही नव्या सरपंचांनी दिली आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.